ग्रासॉपर्स गार्डन. एकेकाळी हिरव्यागार कुरणात गेरी नावाचा एक जिवंत टोळ राहत होता. गेरीला दिवसभर उडी मारणे आणि खेळणे, फुलांपासून फुलांवर उडी मारणे आणि आनंदी गाणी गाणे आवडत असे. एका सूर्यप्रकाशित सकाळी गेरीच्या लक्षात आले की त्याची बाग तणांनी भरून गेली आहे. अरे नाही, त्याने उसासा टाकला. हे तण माझ्या सुंदर फुलांना गुदमरत आहे. पण गेरीला तण काढण्यापेक्षा खेळण्यात जास्त रस होता, त्यामुळे त्याने या समस्येकडे दुर्लक्ष करण्याचे ठरवले. गेरीचा मित्र विल्मा शहाणा मुंगीलाही तण लक्षात आले. ती म्हणाली, गेरी, जर तू तुझ्या बागेची काळजी घेतली नाहीस तर तण घेईल आणि तुझ्या फुलांना त्रास होईल. पण गेरी हसला आणि उत्तरला, माझ्याकडे नंतर तण काढण्यासाठी भरपूर वेळ आहे. आत्ता मला खेळायचे आहे आणि सूर्यप्रकाशाचा आनंद घ्यायचा आहे. दिवसांचे रूपांतर आठवड्यात झाले आणि तण उंच आणि दाट झाले. गेरीची सुंदर फुले कोमेजायला लागली. त्याने नेहमीप्रमाणे खेळण्याचा प्रयत्न केला, परंतु अशा दुःखी अवस्थेत त्याच्या बागेसह मजा आली नाही. शेवटी त्याने तणांचा सामना करण्याचा निर्णय घेतला. गेरीने संपूर्ण दिवस तण काढण्यात घालवला, परंतु हे त्याच्या कल्पनेपेक्षा खूप कठीण होते. त्याची पाठ दुखत होती, पाय दुखत होते. विल्माने त्याची धडपड पाहिली आणि मदतीला आली. बाग तणमुक्त होईपर्यंत त्यांनी एकत्र काम केले आणि गेरीची फुले श्वास घेऊन पुन्हा वाढू शकली. गेरी त्या दिवशी एक महत्त्वाचा धडा शिकला. खुरपणीसारख्या छोट्या छोट्या गोष्टीही सांभाळून जबाबदारी सांभाळणे महत्त्वाचे आहे, हे त्यांच्या लक्षात आले. त्याने स्वतःला वचन दिले की तो दररोज थोडा वेळ त्याच्या बागेची काळजी घेईल, जेणेकरून ते नेहमीच सुंदर आणि निरोगी असेल. त्या दिवसापासून गेरीने खेळणे आणि बागेकडे लक्ष देणे यामधील वेळ संतुलित केला. त्याची फुलं फुलली आणि त्याचा आनंदही वाढला. मतितार्थ, तुमच्या जबाबदाऱ्या नियमितपणे सांभाळणे महत्त्वाचे आहे, त्यामुळे त्या जबरदस्त होत नाही. दररोज थोडासा प्रयत्न खूप वेगळे करू शकतो.